कर्णकर्कश आवाज करणाऱ्या सत्तर बुलेट वाहनांचे सायलेन्सर काढून शहरातले जैन चौकात रोड रोलर फिरवत सायलेन्सर स्क्रॅप करण्यात आले आहे. शहर वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईचं नागरिकांमधून कौतुक केलं जात आहे. यापुढे देखील कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांसह वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. या कारवाई दरम्यान शहर वाहतूक शाखेने एक लाख बारा हजार रुपयांचा दंड देखील वाहनधारकांकडून वसूल केला आहे. वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्यांना आळा बसावा या उद्देशाने वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत शहरातल्या संतोषी माता चौक, कालिका माता मंदिर, बारापत्थर चौक, मामलेदार चौक, जैन चौक या भागात शहर वाहतूक शाखेच्या वतीने कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांसह वाहतूक नियमांचं पालन न करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती. आज जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत सत्तर सायलेन्सरवर रोड रोलर फिरवत कारवाई करण्यात आली आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शहर वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुद्दामून कॉलेजेसच्या परिसरामध्ये जे मुलं मोठ्या प्रमाणामध्ये बाईकला आणि बुलेटला सायलेन्सर लावून इव्ह टिझिंग करतात, त्यांच्याकरिता आपण जेवढे सायलेन्सर जप्त केले होते त्या सर्वांचा आपण आज इथे नायनाट केलेला आहे, जेणेकरून या भावनेतून कोणी आपला कायदा हातात घेऊ नये आणि नॉईज पोल्युशन आणि इव्ह टिझिंग सारखे प्रकार घडू नये यासाठी आपण हा उपक्रम केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यांना एक गोष्ट सगळ्यांनी नोंद घ्यावी की मोटर व्हेकल ॲक्टच्या एकशे अठ्ठ्याण्णव कलमान्वये याला मोठ्या प्रमाणात फाईन आहे. त्याचप्रमाणे जुवेनाईल लोक जे आहेत त्यांना जरी आपण गाडी देतो त्याला पाच हजार रुपये इतका मोठा दंड आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं व्हायोलेशन कोणी करू नये याचा हा संदेश आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा तालुक्यातील काही अंतरावर असलेल्या दसवेल फाट्याजवळ अंमळनेरकडून शिंदखेड्याकडे येणाऱ्या एम एच वीस बी एल झिरो नऊ तेवीस बसला शिंदखेड्याहून येणाऱ्या बोलेरो एम एच चौदा एफ एस सत्तेचाळीस शहाण्णवने ओव्हरटेक करण्याच्या नादात जोरदार धडक दिली. अपघात इतका भयानक होता की बस चालक कैलास पांडुरंग सोनवणे यांनी बसला काबूत ठेवत सुमारे पन्नास साठ फूट दरीत प्रसंगावधान राखत बसला रोखले आहे. त्यात सुमारे पस्तीस ते चाळीस प्रवाशांचे प्राण वाचले असून चालक कैलास सोनवणे हा खऱ्या अर्थाने प्रवाशांचा देवदूत ठरल्याचे प्रवासी व मदतीला धावून येणाऱ्या नागरिकांनी सांगितले. बसमधील चालक सह बेटावद येथून बसलेले नागो देवचंद माळी वय अठ्ठ्याहत्तर यांना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांना शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात पत्रकार चंद्रकांत माळी व यादवराव सावंत यांच्या मदतीने दाखल करून प्राथमिक उपचार करत सोडून देण्यात आले आहे. उर्वरित सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे. प्रसंगावधान राखलेल्या चालकाचे यावेळी विशेष आभार मानण्यात आले. बोलेरो वाहन चालकाची चुकी असल्यामुळे घटनास्थळी पंचनामा करून पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. दिवसेंदिवस बसच्या अपघातात वाढ होताना दिसत आहे, म्हणून प्रवाशांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. अनेक डेपोच्या बसेस जीर्ण झालेल्या आहेत. प्रवाशाच्या हिताच्या दृष्टीने परिवहन महामंडळाने त्वरित लक्ष घालून जीर्ण बसेस बदलून नव्या बसेसची मागणी प्रवासी करू लागले आहे. याकडे शासनाने देखील लक्ष घालण्याची अपेक्षा प्रवाशांनी केली आहे.
अमळनेरवरून शिंदखेडा येथे येत असताना बोलेरावालो बोलेरावाला एकदम सुसाट वेगाने आला आणि एस टीला ओव्हरटेक करून माझ्या गाडीत घुसला व माझी गाडी खड्ड्यात उतरू उतरता उतरता वाचली आणि तीस चाळीस प्रवाशांचा जीव आज वाचवला बुवा मी. धन्यवाद.
प्रतिनिधी यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.
नाशिक शहरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून गोवंश जनावरांची कत्तल आणि वाहतुकीच्या घटना समोर येत आहेत. अशीच एक संतापजनक घटना काही दिवसांपूर्वी नाशिकच्या त्रिगुणिया परिसरात घडली होती. या घटनेला काही दिवस उलटत नाही तोच पुन्हा एकदा हिरावाडी परिसरात मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे.
जय श्रीराम. मी राहुल बोराडे, श्री राजलक्ष्मी गोशाळा व अ, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक जिल्हा महामंत्री. काल नाशिकमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. हिरावाडीमध्ये तीन गोवंशाची हत्या करून त्यांचे अवशेष रस्त्यावर फेकण्यात आले. याआधी पण तिगराणा या रोडला चार दिवसापूर्वी असंच एक प्रकरण घडलं होतं. गोहत्या नाशिकमध्ये सातत्याने वाढत आहे. ज्या नाशिक पुण्यभूमीला आपण अ, ज्या नाशिक भूमीला आपण पुण्यनगरी म्हणून ओळखतो, त्या नाशिक नगरीचा इतिहास जर बघितला तर पूर्वी गौतम ऋषींच्या माथी गोहत्येचं पाप लागलं होतं. गौतम ऋषींनी त्र्यंबकेश्वर येथे जाऊन कठोर तप करून अ, भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून अ, गंगा मैयाचं तिथून अ, गंगा मैयाचं तिथून उगम झालं आणि त्यानंतर गंगा मैयाचा उगम झाल्यानंतर प्रभू श्री रामचंद्र जेव्हा चौदा वर्षाचं काही स- संन्यास काढला, त्याच्यामधले काही वर्ष प्रभू श्री रामचंद्र नाशिकमध्ये त्याच गोदावरीच्या काठी अ, काही अ, वर्षांचा त्यांनी संन्यास काढला. तर सांगायचं तात्पर्य असे आहे की जे नाशिक पुण्यभूमी आपण म्हणून नाशिकला ओळखतो, तिचा इतिहाससुद्धा कुठेतरी गा गायीपासूनच सुरुवात होते आणि अशा पुण्यभूमीमध्ये जर सातत्याने जर गोहत्याचं प्रकरण जर वाढत आहे, तर आज खऱ्या अर्थाने सगळ्या नागरिकांना मी असं आवाहन करतो की अ, गोहत्याबद्दल आपण थोडं सक्रिय राहायला पाहिजे आता.
हिरावाडी परिसरात गोमांस आढळून आल्याची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलिसांकडून हे गोमांस ताब्यात घेण्यात आलं असून पुढील कारवाई पोलिसांकडून केली जाते. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात मोकळ्या जागेवर गोमांस आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. तर वाढत्या गोहत्येला पाठबळ नेमकं देतंय तरी कोण, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.
रात्री अवकाळी पाऊस तर सकाळी धुक्याची पच पसरलेली चादर यामुळे धुळ्यात निसर्गाचं बदलतं रूप पाहायला मिळालं आहे. या बदलत्या वातावरणाचा शेतकऱ्यांच्या पिकाला चांगलाच फटका बसला आहे. अचानकपणे रात्रीच्या सुमारास कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली आहे. या बदलत्या वातावरणाचा लहान मुलांसह वयोवृद्ध नागरिकांना देखील फटका बसत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार धुळे शहरासह जिल्ह्यात दोन दिवस पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला होता. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रात्रीच्या सुमारास अचानक पावसाला सुरुवात झाली. पंधरा मिनिटे पडलेल्या पावसामुळे वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. तर रात्री पडलेला पाऊस आणि सकाळी धुक्याची पसरलेली चादर यामुळे धुळेकरांना निसर्गाचं बदलतं रूप पाहायला मिळालं आहे. मात्र या अवकाळी पावसाचा बळीराजाच्या पिकाला फटका बसला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. तेली समाजाचे आराध्य दैवत व संत शिरोमणी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या शहरातल्या गुरुशिष्य स्मारका येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत महाआरती करत अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, माजी महापौर कल्पना महाले, भगवान करंकाळ, माजी महापौर जयश्री अहिरराव, उमेश चौधरी, मोहन नवले, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, गुड्डू अहिरराव, पोपटराव चौधरी यांच्यासह समाजबांधव व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिरोमणी जगनाडे महाराज यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम धुळे जिल्हा तेली समाज, महानगर तेली समाज, महिला जिल्हा आघाडी, शहराची आघाडी आणि विविध पदावर आमच्या तेली समाजाचे जेव्हा जेव्हा काही संधी मिळाली त्यांच्या त्यांच्या पक्षाकडनं ते नेतृत्व केलेले सगळे मान्यवर, मग महापौर असतील, आमचे तीन चार महापौर झाले, नगरसेवक शेकडोने झाले, अनेक पदाधिकारी अनेक संघटनेमध्ये अनेक पक्षामध्ये आपल्या आपल्या परीने काम करताय आणि योगदान देत आहे समाजसेवेचे आणि राजकारणाचे. त्या स्थानिक स्थानिक कार्यक्रम तर झाला आणि आम्ही जिल्ह्याभराचे जे पदाधिकारी आहेत, विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, विद्यमान महापौर असतील, माजी महापौर असतील, सगळ्यांना आम्ही धुळे जिल्हा तेली समाजाच्या वतीने आम्ही त्यांना मान सन्मान देतो आणि त्यांच्या हस्ते संताजी जगनाडे महाराजांचं अभिवादन सोहळा करतो, त्यांच्या हस्ते पूजन करतो. महिला मंडळाच्या वतीने तेली भवनमध्ये रक्त तपासणी शिबिर, रक्तगट तपासणी शिबिर झालेलं आहे. आणि आता डॉक्टर सुधीर चौधरी येथे दंत तपासणी शिबिर त्यांच्यातर्फे आणि महिला मंडळाच्या तर्फे हे दोन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि उद्या रविवार असल्यामुळे एक भव्य दिव्य शोभायात्रा जी आम्ही नेहमी काढतो, कालावधी करोनाचा कालावधी दोन वर्ष सोडला की अनेक वर्षापासून आम्ही शोभायात्रा काढतो, शांततेत शोभायात्रा होती. यावेळेस शोभायात्रा किंवा जे युवक आघाडी पुढे आलेली आहे त्याच्यामध्ये मिलिंद भाऊ चौधरी आहे, सनी आहे, तो रितेश आहे आणि संदीप दादा आहे, हे सगळे युवकांना पुढे करून हा उत्सव शांततेत आणि उत्साहामध्ये पार पाडण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. गावठी कट्टे बाळगून लक्झरीतून प्रवास करणाऱ्या पुणे व संगमनेरच्या तिघांना मोहाडी पोलिसांनी बेड्या ठोकत गजाआड केले आहे. त्यांच्याकडील दोन गावठी कट्टे व दहा जिवंत काडतूस व मोबाईल असा एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मोहाडी पोलिसांनी हस्तगत करत गुन्हा दाखल केला आहे. त्यांनी गावठी कट्टा कुठून आणला, कुठे घेऊन चालले होते याचा अधिक तपास मोहाडी पोलीस करत आहे.
देवकर याच्यावर, महेश सीताराम देवकर याच्यावर नारायणगाव येथे यापूर्वी आर्म्स ॲक्ट, रायटिंग आणि अ, दीपक मोहिते याच्यावर रायटिंगचा गुन्हा दाखल आहे. अ, सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री देवरे सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
कुणाल बाळू गाडे वय बावीस वर्ष, राहणार साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. महेश सीताराम देवकर वय एकोणीस वर्ष, राहणार धोबी मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. दीपक राजू मोहिते वय एकोणतीस वर्ष, राहणार आंबी खालसा, धारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे असून त्यांची अधिक चौकशी केली जात आहे. मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे मोहाडी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वात मोहाडी पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.